आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. भाजी खाऊन कंटाळा आलाय? मग आजची रेसिपी खास तुमच्यासाठी, कारण आज आपण करणार आहोत कुरकुरीत भेंडी. मग चला तर पाहूया आपण आज साहित्य. क्रिस्पी भेंडी करण्यासाठी आपण घेतलेली आहे भेंडी. ही बघा, भेंडी स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घेतलेली आहे. त्यानंतर ही बघा अशी उभी आपण चिरलेली आहे आणि त्यातल्या ज्या बिया असतात ना त्या आपण काढून घेतलेल्या आहेत. हां, तर अशा प्रकारे आपण या भेंड्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण घेतलेला आहे लिंबाचा रस, आलं लसूण पेस्ट, चण्याचं पीठ, तेल, इथे आपण घेतले आहे कॉर्नफ्लॉवर. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे हे तांदूळ, आपले जे घरातले नॉर्मल तांदूळ असतात ना ते भरडसारखे मिक्सरला असे थोडे जाडसर वाटलेले आहे. जसा आपला रवा असतो ना तसे रव्यासारखे थोडे घरातच वाटून घेतलेले आहेत. जे कोणते तांदूळ तुमचे साठवणीतले असतील ना ते तांदूळ तुम्ही यूज करा. त्यानंतर आपण ना इथे काही मसाले घेतलेले आहेत. त्या मसाल्यांमध्ये आपण घेतलेले आहेत लाल तिखट घेतलेला आहे. लाल तिखट म्हणजे आपला आगरी मसालाच आपण घालणार आहोत. जर तुम्हाला साठवणीतला मसाला नाही यूज करायचा असेल तर तुम्ही लाल काश्मीरी पावडर यूज करा, चालेल. त्यानंतर आपण हळद, धना, जिरा पावडर घालणार आहोत, आमचूर पावडर पण घालणार आहोत, हां, आणि मीठ, इतकंच. चला तर आता आपण पाहूया कृती. सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ना ही भेंडी जी घेतलेली आहे एका बाउलमध्ये, त्यामध्ये आपण घालायचा आहे लिंबाचा रस आणि आलं लसूण पेस्ट, आणि हे ना सगळं असं लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण ना आता ह्या भेंडीला आलं लसूण आणि लिंबू लावून घेतलेला आहे. आता हे ना आपण थोड्या वेळासाठी बाजूला करूया. भेंडी तर आता आपण बाजूला करून ठेवली. आता आपल्याला काय करायचं आहे, एक हे पीठ तयार करून घ्यायचं आहे ज्याच्यामुळे आपली भेंडी होणार आहे क्रिस्पी. तर आपण ना ही छान भरड घेतलेली आहे तांदळाची, हे बघा रव्यासारखी करून घेतलेली आहे. तर तुम्हाला अशी नको असेल तर तुम्ही जे घरातलं तांदळाचं पीठ असेल ना ते घेतलं तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये मी घालते कॉर्नफ्लॉवर, याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते.
त्यानंतर आपण घालतोय यामध्ये चण्याचं पीठ. त्यानंतर आपण यात घालूया मसाले. त्यामध्ये जाईल हळद, त्यानंतर जाईल धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट आणि आमचूर पावडर. जर आमचूर पावडर नसेल ना तर तुम्ही एक काम करा, घरी चाट मला चाट मसाला जो असतो ना तो घातला तरी सुंदर लागतो. हां, आपण हे सगळं लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर शेवटला सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट जाणार आहे तो म्हणजे मीठ. तर मीठ आपण ना भेंडीला लावलेला नाही आहे, मीठ आपण यातच घालणार आहोत. तर ते मीठ आपण यात घालूया. आता हे ना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता हे पीठ पण आपलं ना तयार झालेलं आहे. आता आपण काय करूया, हे ना थोडंसं बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर ना आपण या टोपामध्ये घेऊया भेंडी. भेंडी या टोपात यासाठी घेते कारण ना ते सांडायला नको पीठ, व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येईल, त्यामुळे मी घेते. तुम्ही ना असं पसरट ताट असेल ना त्यात घेतलं ना तरी चालेल. जर भांडं लहान असेल ना तर ते सगळं बाहेर असं खूप मेसी मेसी होतं, खूप असं वियर्ड दिसतं, त्यामुळे त्यापेक्षा मोठंच भांडं घ्या. आता ना आपण हे जे पीठ केलेलं आहे ना ते थोडं थोडं यात घालूया. आधी मी थोडं घालते, मिक्स करूया, जसं लागेल ना तसं आपण ते घालूया. एकदम त्यात घातलं ना तर ते एकदम पीठ पीठ होऊन जाईल. एकीकडे भेंडी आपली मिक्स करून झालेली आहे आणि दुसरीकडे आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं होतं आणि तेल ना आपल्याला असं कडकडीत तापून घ्यायचं आहे.
चला आता आपण ना भेंडी यात घालूया. सावकाशपणे थोडी थोडी फ्राय करा, एकदम नका फ्राय करू. आपल्याला ना अशी छान क्रिस्पी फ्राय करून घ्यायची आहे. आता ना आपण ही भेंडी काढून घेऊया. अशा प्रकारे ना आपण सगळी भेंडी करून घेऊया. आपली क्रिस्पी भेंडी तर झालेली आहे. लंच आणि डिनरसाठी एक मस्त ऑप्शन आहे, नक्की ट्राय करून बघा. एकदा खाल्ली ना तर पुन्हा पुन्हा खात राहाल. मग चला तर रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि तसंच बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, म्हणजे आमच्या सगळ्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळतील. मग आपण पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपी घेऊन आजीच्या हातची जादू या चॅनलवर. बाय.